नमस्कार बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक वपू होले, सावदा. मित्र, मला आज तुमच्याशी एका अतिसंवेदनशील विषयावर बोलायचं आहे, म्हणून सुरुवातीलाच विनंती करतो, जरा काळजीपूर्वक ऐका. मित्र हो, 2-3 महिन्यापूर्वी माझ्या एका मित्राच्या मुलीचं लग्न ठरलं होतं. साखरपुडा मोठा झाला. मुलगा अति सुशिक्षित, उच्च शिक्षित होता, श्रीमंत होता, पगार मोठा होता. लग्नाची तारीख ठरली आणि ते प्री वेडिंग शूटिंगसाठी एका रिसॉर्टवर कुठेतरी गेले. 2-3 दिवस काहीतरी त्यांनी शूटिंग केलं, घरी आले आणि मित्र होते लग्न मोडलं. लगेच मात्र त्या माझ्या मित्राच्या मुलीचं दुसरीकडे लग्न ठरलं आणि ते झालं. पण त्याच्या 1 महिन्यानंतर ती माझ्या मित्राची मुलगी वडिलांकडे परत आली घरी. तिला विचारलं, तू न सांगताना कशी काय आली? तेव्हा तिने रडत रडत सांगितलं, म्हणे बाबा, माझं पहिलं लग्न ज्या मुलाशी तुम्ही ठरवलं होतं त्यांनी त्या प्री वेडिंग शूटिंगच्या वेळेला काढलेले माझे काही आक्षेपार्ह फोटो माझे आता या माझ्या नवऱ्याकडे पाठवलेत. त्यांनी ते पाहिलेत आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितलं, आपला संसार होणं कठीण आहे, तू तुझ्या वडिलांकडे निघून जा. आणि मित्र हो, ती मुलगी आता सध्या माझ्या मित्राच्या घरी आहे. या प्री वेडिंग शूटिंगसाठीचं या मागच्या 2-3 वर्षाचा जर आपण विचार केला तर आपण काही घटना अशा बघितल्यात, काही पाहिल्यात, काही ऐकल्यात की ज्यामध्ये हे शूटिंगला गेलेले नवरा नवरी मुलं जी आहेत ते काहींचा ऍक्सिडेंट झाला, काही त्यात दगावलेत, काही अपंग पण झालेत. आणि त्याही पेक्षा पुढची गोष्ट मला सांगायची आहे की ती अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे, ती म्हणजे या प्री वेडिंग शूटिंगच्या वेळेला जे काही शूटिंग तुम्ही केलेलं असतं त्या मुला मुलींनी, आक्षेपार्ह हा शब्द मी वापरतो, ते लग्नाच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर मोठमोठ्या पडद्यांवर सातत्याने दाखवलं जातं. काय दाखवताय त्यात तुम्ही? धबधब्याखाली आंघोळ करणारी माझी मुलगी आणि सून, मोटरसायकलवर उलट तोंड करून पेट्रोलच्या टाकीवर बसलेली सून आणि ते शूटिंग, एकमेकाच्या कवेत घेऊन मुके घेणारी माझी मुलगी आणि सून लग्नाच्या अगोदर, बेडरूममध्ये शॉर्ट्स पॅन्ट घातलेल्या त्या बेडरूम मधले सीन तुम्ही ते शूट केलेले ते दाखवतायत. मला आश्चर्य वाटतं की अरे आपण एवढे हुशार, एवढे बुद्ध्यांक, एवढे लाखो लाखोचे पगार असलेले, मी एवढे श्रीमंत आहे त्याची शान मारणारे, एवढी गोष्ट ही साधी का तुमच्या लक्षात येऊ नये? अरे हे तुमचं खाजगी जीवन आहे, त्या खाजगी जीवनाला सार्वजनिक का करताय तुम्ही? अरे हा जीवनपट तुमचा तुम्हाला बघायचा आहे, त्याला मनोरंजनाचा चित्रपट नका बनवू रे. त्याचे परिणाम काय किती वाईट होत आहेत. कदाचित सगळ्यांसाठी ते नसतील, पण जे कोण त्याच्यामध्ये अडकतील दोन चार, त्यांच्या जीवाचं काय, हा विचार करणार कोण? मित्र हो, खरं म्हणजे त्या दिवशी लग्नाच्या दिवशी नवरा मुलगी आणि मुलगी हे हिरो हिरोईनच असतात. त्यावेळेला नवरदेव हा देवाचं रूप आहे, नवरी ही लक्ष्मीचं रूप आहे. हे विसरून गेलो सगळे. अरे तिला आपण नऊवारी पातळ नेसवलाय, नथ घातली आहे, नावाच्यामध्ये पदर घेतलाय, लाजते आहे, बुजते आहे, लक्ष्मीचं रूप स्टेजवर ते दिसते आहे. आणि इकडच्या बाजूला पडद्यावर काय दाखवताय? ती आंघोळ कशी करते आहे, ती मुके कशी देते आहे. अरे काहीतरी वाचलं पाहिजे रे आपल्याला. एवढ्या बुद्ध्या गहाण टाकून टाकल्या आपण सगळ्यांनी. कधी करणार हा विचार? खरं म्हणजे अरे आई वडील समजा एखाद्याला असं वाटलं वडिलांना की नको आहे बुवा आहे, त्या विचाराची मजबुरी होऊ शकते आहे. अरे पण मित्र काय करतायत, आई नातेवाईक काय करतायत, हे का नाही सांगू शकत आहेत की नाही रे बंद करा, हे चांगली गोष्ट नाहीये. पण नाही, ऐकत नाही म्हणे. बरोबर आहे, ऐकतील कसे? अरे सुजाण पालकत्व हे लहानपणी करावं लागतं, संस्कार लहानपणी द्यावे लागतात, ते दिलेच नाहीत ना आपण. आणि आज आपण म्हणतोय की ते ऐकत नाही, ऐकणार कसे? मित्र हो, आपली इज्जत आपण स्वतःच्या हाताने आपल्या वेशीवर टांगतोय. थोडाफार तर विचार करा, कमीत कमी योग्य काय अयोग्य काय याचा तर विचार करा. लग्नाच्या नंतर ते करायचं आहे ना सगळं, तर ह्या तुमच्या खाजगी गोष्टी आहेत, तुम्ही का दाखवताय त्या सर्व लोकांना? डोळे उघडा. काही मुलींना ब्लॅकमेल केलं जात आहे, ते कसं तरी जीवन जगतायत, बोलू शकत नाहीयेत त्या, त्यांच्या मनाचं काय?
याकडे पालक म्हणून कोणी विचार करणार आहे का नाही? हा तुम्ही करायचा आहे मित्र हो, असं मला म्हणायचं आहे. कारण लग्न हा 16 संस्कारांमधला एक असा संस्कार आहे की ज्याच्यामध्ये पुढचं पूर्ण जीवन कसं जगायचं त्याच्यात सांगितलंय. सप्तपदी काय असते कळलं पाहिजे, सांगितलं गेलं पाहिजे, तेव्हा कुठे त्यांना कळेल की नाही आपण कसं वागलं पाहिजे. मित्र, मी पोटतिडकीनं अशासाठी सांगतोय की मी काही ठिकाणी माझ्या मित्रांच्या मुलांच्या संदर्भातली गोष्टी मी स्वतः अनुभवतोय, ते दुःख मी बघतोय. असं कोणाच्या वाट्याला येऊ नये मला असं वाटतंय आणि म्हणून मी हा पोटतिडकीने हा व्हिडिओ बनवतोय आणि तुमच्या समोर पाठवतोय. हे माझी मत आहे. तुम्हाला जर आवडत असतील, स्वतःच्या मुलामुलींसाठी नाही, समाजासाठी, देशासाठी, सगळ्यांसाठी, तर कृपया मला असं वाटतं ही चळवळ उभी राहिली पाहिजे. लग्नाच्या अगोदरचं ह्या सगळ्या गोष्टी बंद व्हायला पाहिजेत. नंतर काय करा ना काय करायचंय ते तुम्ही दाखवताय काय लोकांना. मित्र हो, तेव्हाच कुठं तुम्ही आनंदाने सुखाने संसार करू शकणार आहात, जर त्या दिवशी खऱ्या अर्थानं तो संस्कार म्हणून शिकलात तर. आणि वडिलांनो, पालकांनो, तुम्हाला सांगतो, हे तुम्ही करा, त्यांना समजूत सांगा, कमीत कमी तुमचं आयुष्य पुढचं तुम्हाला सुद्धा चांगल्या वागवतील. कमीत कमी वृद्धाश्रमात तुम्हाला तरी पाठवणार नाही. मित्र, कोणावरही वाईट वेळ येऊ नये, कोणाच्याही मुलामुलीला मानसिक त्रास होऊ नये, त्याचं ब्लॅकमेलिंग होऊ नये, त्यासाठीचा माझा हा प्रयत्न आहे. मित्र हो, आवडलं तर नक्कीच ही चळवळ उभी करायची माझी तुम्हाला विनंती आहे. शेवटी हे माझे विचार आहेत. मित्र, विचार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.